साऊथमध्ये प्रसिद्ध असलेला केशर भात म्हणजेच केशर शिरा तुम्ही कधी खाल्ला आहे का? आजच्या रेसिपीमध्ये आज आपण केशर भात म्हणजेच केशर शिरा कसा बनवायचा आहे आपण ते बघणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. साऊथ इंडियन स्टाईल केशर शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये मी तूप गरम करून घेणार आहे. टोटल चार ते पाच चमचे मी तूप घेतलेले आहे, म्हणजेच पाव कप इतके तूप घेतलेले आहे आणि त्यापैकी दोन ते तीन चमचे तूप मी सुरुवातीला गरम करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला तूप गरम करून घ्यायचे आहे. तूप हलके असे गरम झाले की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. इथे मी एक चमचा भरून म्हणजेच एक टेबलस्पून इतके काजू तुकडा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही बदाम आणि पिस्त्याचा देखील वापर करू शकता. मध्यम आचेवरच आपण काजू परतून घेतले आहे. काजूचा हलका असा रंग बदलला की आता यामध्ये एक चमचा भरून मी मनुके घातलेले आहेत. मनुके तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेचच बघा मनुके छान फुलले गेले आहेत. आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे मी हे सर्व ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही ड्रायफ्रूट छान तळून घेतले की शिऱ्यामध्ये त्याची जी चव आहे ती खरंच खूप छान लागते. आता हे शिल्लक तुपामध्येच आपल्याला रवा छान परतून घ्यायचा आहे. अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे. मेजरमेंट कपाने विचार केला तर हा अर्धा कप रवा आहे. रवा आपल्याला तुपामध्ये सहा ते सात मिनिटं रंग बदलेस्तोवर छान परतून घ्यायचा आहे. गॅसची आच कमी ठेवूनच आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने रवा हा अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे, म्हणजे रवा खाली भांड्याला लागणार नाही. रवा व्यवस्थित भाजला गेला म्हणजे रवा छान फुलेल आणि आपला शिरा देखील छान तयार होईल. अजिबात हात न थांबवता कमी आचेवर आपण हा रवा छान परतून घेतलेला आहे. रवा मस्त असा फुलला आहे आणि रव्याचा रंग देखील छान बदलला आहे. आता या स्टेजला मी यामध्ये पाणी घालणार आहे. अर्धा वाटी मी रवा घेतलेला आहे, यासाठी एक वाटी मी पाणी घालणार आहे. पाणी घालताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. रवा भाजत असतानाच एका बाजूला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि यामधलंच एक वाटी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. गरम रव्यामध्ये आपण जेव्हा गरम पाणी ओततो त्यावेळेला पाणी अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे रव्यामध्ये पाणी ओतताना थोडं काळजीपूर्वक पाणी ओतायचं आहे. लगेचच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने रवा छान परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळामध्येच रव्यामध्ये पाणी छान सोक झालेलं आहे, रव्याने पाणी छान शोषून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आपण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी इथे मी साखर घेणार आहे. साखरेचं जे प्रमाण आहे तुमच्या गोडीवर देखील आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडं साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडं साखर कमी घेऊ शकता. पण अर्धी वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर अगदी योग्य प्रमाण आहे.
साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हा जो रवा आहे परतून घेतला आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे वाफेने साखर छान वितळेल. दोन तीन मिनिटांमध्ये साखर छान वितळली आहे. बघा, साखरेला देखील पाणी सुटलं आहे. आता एकदा आपण हा रवा आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण केशर शिरा बनवत आहोत, यासाठी इथे मी केशर घातलेलं दूध घालत आहे. दोन चमचे गरम दूध घेतलं होतं, त्यामध्ये दहा बारा केशराच्या काड्या घातल्या होत्या. शिऱ्याला प्रॉपर असा केशरी रंग येण्यासाठी या केशर दुधामध्ये अगदी चिमूटभर मी खाण्याचा केशरी रंग देखील घातलेला आहे, कारण केशरी दुधाने तितका असा केशरी रंग या शिऱ्याला येणार नाही, म्हणून अगदी चिमूटभर मी यामध्ये केशरी रंग देखील घातलेला आहे. आता यानंतर आपल्याला वरून दोन टेबलस्पून इतके तूप घालायचे आहे. केशर भात म्हणजेच केशर शिराची जी खरी चव आहे ती या तुपामध्येच आहे, त्यामुळे वरून आपण यामध्ये आणखी दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहे आणि थोडी इथे मी वेलची पावडर देखील घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि इथे मस्त असा आपला हा केशर भात म्हणजेच kesar suji halwa किंवा केशर शिरा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही या केशर शिराचा रंग बघू शकता, खूप मस्त असा याला केशरी रंग आलेला आहे. वेलची पावडरचा जो सुवास आहे तो देखील इथे येऊ लागला आहे आणि तूप घातल्यामुळे याची जी चव आहे ना ती अगदी ऑथेंटिक साऊथ इंडियन शिराची आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार असा मऊ लुसलुशीत आपला इथे केशर शिरा तयार झालेला आहे. साऊथमध्ये हा शिरा वाढताना एका विशिष्ट पद्धतीने केळीच्या पानावर वाढला जातो. इथे मी हा शिरा एका वाटीमध्ये काढून घेत आहे. खाली आधी थोडे ड्रायफ्रूट्स घातले आहे. पूर्ण वाटी भरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटीला आधी सुरुवातीला तूप लावून घेऊ शकता, पण शिरामध्ये देखील तूप आहे त्यामुळे मला अशी वेगळी अशी गरज वाटली नाही की वाटीला तूप लावले पाहिजे आणि माझ्याकडे केळीचं पान देखील नाही, त्यामुळे मी हा शिरा अशाच पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा ह्याला रंग आलेला आहे आणि खूप छान दिसत आहे. केशर शिरा जितका दिसायला छान दिसत आहे तितकाच खायला देखील तो छान लागतो. तोंडात घालता क्षणी तोंडात शिरा विरघळतो इतका हा शिरा छान मऊसूद होतो. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारा नवीन रेसिपी आहे त्याचं नोटिफिकेशन येईल आणि नवीन रेसिपी देखील तुम्हाला बघता येतील. नमस्कार.